नमस्कार, cooking with lalita nandale या खानदेशी कुकिंग चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण बघत आहोत गव्हाच्या पिठापासून बनवलेले biscuit. हे biscuit मैद्यापासून बनवलेले नसल्यामुळे 1 वर्षाच्या बाळासह सर्वजण खाऊ शकतात. तसेच हे चविष्ट आणि हेल्दी पण आहेत. चला तर मग रेसिपी सुरू करूया. सगळ्यात आधी आपण 10 ते 12 बदाम आणि 10 ते 12 काजू मिक्सरच्या भांड्यातून फिरवून घेऊ. शक्यतो पावडरच बनवून घ्यायची, म्हणजे लहान मुलं खात असतील तर काजू बदामचे तुकडे त्यांच्या तोंडात येत नाहीत आणि त्यांना biscuit खाणं सोयीस्कर होतं. आता 5 ते 6 तासासाठी दुधात भिजवलेले 7 ते 8 खजूर दुधासह मिक्सरमध्ये घालून घ्यायचे. पुन्हा एकदा सर्व बारीक करून घेऊ. शक्यतो खजूर दुधातच भिजवायची, ज्यामुळे biscuit ची चव अजूनच वाढते. आता एक बाउलमध्ये 1 वाटी साजूक तूप घेतलेला आहे. त्यात 1 वाटी गूळ घालून घ्यायचा आणि गूळ चांगला मिक्स करून घ्यायचा. जर तुम्ही 1 वर्षावरील मुलांसाठी हे biscuit बनवत असणार तर तूप कोमट करून घ्या, जेणेकरून biscuit थोडे क्रंची होईल. तुपामध्ये गूळ चांगला बारीक करून घ्यायचा आहे आणि चांगला एकजीव पण करून घ्यायचा आहे. आता काजू बदामचं दळलेलं मिश्रण घालून घेऊ. मिश्रण गाळून घेणं अगदी ऑप्शनल आहे. आता यात व्हॅनिला एसेन्स घालून घेऊया. मी व्हॅनिला एसेन्सची छोटी बॉटलचं झाकण भरून घेतलेलं आहे. ते साधारण 1 छोटा चमचा एवढं येईल. सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यात चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ घालून घेऊ. साधारण 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यात अर्धा चमचा बेकिंग सोडा आणि अर्धा चमचा बेकिंग पावडर पण घालून घ्यायची आहे. चांगलं मिक्स करून घेऊया. जसं जसं पीठ लागेल तसं तसं ॲड करत जायचं. मला या सर्व मिश्रणासाठी 3.5 वाटी गव्हाचं पीठ लागलेलं आहे. चांगलं एकजीव करून घेऊया. ज्या वाटीने तूप गूळ मोजलेला आहे त्याच वाटीने पीठही मोजून घेतलेलं आहे. माझी 1 वर्षाची मुलगी अगदी आवडीने हे biscuit खाते, त्यामुळे बनवायलाही आनंद मिळतो. एकदम घट्टसर असं कणिक बनवायचं आहे आणि आपल्याला आवडणारे आकार देऊन घ्यायचे.
कणिक घट्ट असल्यामुळे कडा फाटतात, त्या हाताने व्यवस्थित करून घ्यायच्या. एका कुकरमध्ये मीठ घालायचं, स्टँड ठेवायचा आणि कुकर चांगला गरम होऊ द्यायचा. आता एका बटर पेपरला थोडं तूप लावून घेतलेलं आहे. त्यात बनवलेले biscuit ठेवायचे आणि प्लेट कुकरमध्ये ठेवून 20 ते 25 मिनिट मंद आचेवर बेक करून घ्यायचे. biscuit ची प्लेट कुकरमध्ये ठेवल्यानंतर झाकण लावून घ्यायचं, पण कुकरची शिट्टी लावायची नाही. हे biscuit लहानापासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडतात आणि हेल्दी पण आहेत. नक्की ट्राय करून बघा. ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून कळवायला विसरू नका आणि खात रहा, आनंदी रहा. धन्यवाद.